शास्त्रानुसार रांगोळ्या कशा काढायच्या त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझं नाव दीपक रुपवते. हे माझे प्रोडक्ट आहेत रांगोळी प्रोडक्ट्स. हे आम्ही स्वतः बनवतो, आमचे मोठे भाऊ बनवतात, दिलीप लिमजे म्हणून. हे बघा काय काय आहे. आता बसायची गरज नाही रांगोळी काढायला. आता याच्यामध्ये शास्त्राच्या रांगोळ्या बघा हे काय आहे. घरी कोणाला शास्त्र सांगायला बोलवलं तर एक हजार एक रुपये दक्षिणा द्यावी लागते. त्यानंतर याचं शास्त्र सांगतात आणि हे दोनशे रुपयाला देतात, म्हणजे बारा. मी तुम्हाला दीडशे रुपयात एक देतोय. याच्यामध्ये काय काय आहे, याच्यामध्ये उपयोग काय होतो या रांगोळ्या काढून, ते मी तुम्हाला शास्त्रामध्ये सांगतो. बघा, हे लक्ष्मी पाऊल, हे स्थिर, हे सहस्त्रदल कमळ, हे स्थिर लक्ष स्थिर लक्ष्मी, सहस्त्रदल कमळ, हे तेहतीस गोपद्म आणि हे सरस्वती. आता याचा उपयोग सांगतो बघा काय आहे. आता हे लक्ष्मी, लक्ष्मी घरात त्याला पाहिजे, पण कुठली पाहिजे हे विचारायचं कोणाकडे उत्तर नसतं. हे लक्ष्मीचं करोडो रूप असतात, करोडो रूपापैकी एक रूप याला म्हणतात स्थिर लक्ष्मी. आता ही स्थिर का आहे तेही सांगतो बघा. याच्यामध्ये चिमूटभर रांगोळी टाकायची आणि व्हिजिटिंग कार्डने फक्त असं खेचायचं बघा. असं घरात व्हिजिटिंग कार्ड पडलेलं असतं, फक्त असं खेचायचं. याची क्लॅरिटी बघा किती छान येते. हाताने एवढी बारीक तीक्ष्ण रांगोळी काढता येणार नाही, एवढी क्लॅरिटी चांगली येते. हे अठरा चिन्हाची रांगोळी. हे अठरा चिन्ह काय करतात, लक्ष्मीला एका ठिकाणी जास्त दिवस धरून ठेवतात, एका ठिकाणी बसून ठेवतात, हे हलू देत नाही. बाकीच्यांना म्हणतात चालती लक्ष्मी, तुम्ही किती पूजा करा घरात येते पण थांबत नाही, टिकत नाही, निघून जाते. कारण आपल्यासारखे पूजणारे भरपूर आहेत, त्यामुळे लक्ष्मी सगळ्या घरी जाते. हिला म्हणतात स्थिर लक्ष्मी, एका ठिकाणी बसून राहते. ही जास्त वैभव आपल्याला प्राप्त करून देते. ज्याचं कर्म चांगलं, ज्याचं काम चांगलं, मेहनत चांगली, त्याला वैभव प्राप्त होतं. आणि वैभव जेव्हा प्राप्त होतं तेव्हा त्यांनी चांदीचा बाजूला ठेवा, मग आपल्याला एक लिंक मिळते. एकदा लिंक मिळाली, पाठी खेचणारे किती येऊ द्यात, आपल्याला मिळकत मिळतच राहते. तसं हे वैभव लक्ष्मी. हे दुसरं म्हणजे याच्यामध्ये येणार विष्णू चक्र म्हणजे सहस्त्रदल कमळ. याच्यात काय काम करतं, घरामध्ये वाईट नजर येते तेव्हा काय होतं, छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिडापणा होतो, छोट्या छोट्या कारण छोटे छोटे भांडणं होतात घरामध्ये. कधी कधी जास्त वाईट नजर घरी आल्यावर हे कारण होतात. वाईट नजर जाताना जात नाही पण येताना पटकन येते. ते काय करायचं, फक्त आता खेचायचं. हे आता नीट बघा, हे काय करतं, हे गोल गोल फिरत असतं बघा. असं हे चक्र नेहमी गोल फिरत असतं. ते वाईट नजर खेचतं, घरामध्ये शांतता ठेवतं, घरामध्ये चिडचिडापणा होत नाही, त्या भांडणं होत देत नाही. याला म्हणतात सहस्त्रदल कमळ. तिसरं हे बघा, हे सरस्वती. आता याच्यामध्ये तुम्हाला पाटावर जरी काढायचं असेल तर याचं पाट आहे, पाटावर तुम्हाला बघा या प्रकारे कलर करायचा असेल कलर करा, नंतर रांगोळी काढून बघा किती छान दिसणार याच्यामध्ये.
बघा, ह्याला म्हणतात सरस्वती. आता सरस्वती म्हणजे काय? प्रगती, ज्ञानात प्रगती, शिक्षणात प्रगती, धंद्यामध्ये प्रगती, व्यवसायात प्रगती, बिझनेस प्रगती किंवा नोकरीमध्ये प्रगती. प्रगती कुठे ना कुठे अडली जाते, थांबली जाते. आपण मेहनत जरी केली प्रगती पुढे जाऊ शकत नाही, कारण प्रत्येकाला पुढे जायचं असतं. त्या होडीमध्ये आपणही पाठी राहतो, प्रत्येक जण पाठी राहतो, पुढे जात नाही. हे काय करतं, प्रगतीचा मार्ग आपल्याला खुला करून देते, प्रगतीकडे आपल्याला नेतं. एकदा आपण मार्गाला लागलो तर किती जण पाठी ओढणारे असू द्यात, तर आपण येत नाही, आपण पुढे पुढे सरकत राहणार. हे आपल्याला प्रगतीकडे नेतं. हे चिन्ह सरस्वती. याची क्लॅरिटी बघा किती चांगली येते, किती छान क्लॅरिटी आहे. आणि हे तेहतीस कोटी देव, तेहतीस गोपद्म. तेहतीस कोटी देव म्हणजे काय, तर घरामध्ये कोणावर संकट येईल, कुठून येईल, कसं येईल, कुठावर येईल सांगू शकत नाही. हे संकटाच्या आपल्यामध्ये हे तेहतीस कोटी देव उभे राहतात. हे देव मध्ये येऊन आपलं संरक्षण करतात, संकटाला आपल्या समोर येऊ देत नाही, संकटाला दिशाभूल करतात. हे आपल्या संरक्षणाकरता, आपल्या फॅमिलीच्या संरक्षणाकरता काढलं जातं. हे तुम्ही एकदा वापरलं, दुसऱ्या कोणाला द्यायचं नाही, दुसऱ्याचं वापरायला द्यायचं नाही. कोणाला द्यायचं असेल दान म्हणून कोणाला न वापरता द्या. एक दिलं शंभर मिळतील, असं दान म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ असं जगामध्ये. हे तुम्हाला दीडशे रुपयाला एक मी इथे देतोय. मला ऑर्डर करायचं असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला मला मेसेज करा, मी तुम्हाला मेसेजला रिप्लाय देईल. आणि तुम्ही डायरेक्ट टू डायरेक्ट माझ्याकडून घ्या. माझ्याकडे सीओ डिलिव्हरी नाहीये, कारण कॅश ऑन डिलिव्हरी मध्ये काय होतं, लोक आमचे सामान काढून घेतात आणि दुसरंच काहीतरी देतात. तर तुम्ही फसू नका, डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि माझ्याकडून डायरेक्ट मागवा. मी तुम्हाला माझंच सामान पूर्ण घरापर्यंत देणार. ते कुरिअरने किंवा पोस्टरने आम्ही तुम्हाला कुरिअर पाठवतो आणि कुरिअरचा चार्ज जो असेल तो तुम्हाला भरावा लागतो.
धन्यवाद, thank you.
मंडळी, या दीपक दादांचा अजून एक व्हिडिओ मी लास्ट वीकमध्ये माझ्या चॅनलवर म्हणजेच Wow Snehalवर अपलोड केला होता, ज्यात मी दाखवलं होतं म्हणजेच explore केलं होतं या दादांकडच्या विविध रांगोळ्या, अगदी काही सेकंदात तयार होणाऱ्या या रांगोळ्या, जसे की लक्ष्मीची पावलं, छोट्या छोट्या पाच सहा प्रकारचे सेट आहेत त्यांच्याकडे, एक तो किट आहे ज्याच्यामध्ये विविध शुभचिन्ह आहेत. त्याचप्रमाणे ह्या मोठ्या रांगोळ्या एकावर एक हे असे टूल्स ठेवायचे आहेत ज्याच्यामध्ये तीन रंग भरायचे आहेत, त्याच्यावर हा दुसरं टूल ठेवायचा आहे आणि एक सुरेख rangoli तयार होते. जे अगदी तुम्हाला बसता येत नाही किंवा ज्यांना वेळ नाही आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ह्याच्यातही तुम्ही विविध प्रकारच्या डिझाईन्स तयार करू शकता. तर अशा सुंदर रांगोळ्या घेण्यासाठी दीपक रांगोळीचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी दिलेले आहेत, तुम्ही ते ऑनलाईन मागवू शकता. अमेझिंग अशा रांगोळ्याच्या डिझाईन्स अगदी इझिली तुम्ही तयार करू शकाल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.